ज्या गोष्टी अस्तित्वात पण नाही ते तुम्ही म्हणता की जाऊन खान महापौर होईल, हे होईल, ते होईल. तुम्ही मुद्द्यांवर लढा ना, त्याच्यावर कोणी बोलत नाही. मराठीचा मुद्दा आहे का भाजपचे नेते आपल्याला अग्रेसिव्ह झालेले पाहायला मिळत नाही? ज्यावेळेला जिकडे तुम्ही मांस मच्छी खाता, चिकन मटन खाता म्हणून तुम्हाला बिल्डिंगमध्ये घरं दिली जाणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की ते घरं देणारे ते बिल्डर्स आहेत जे हे नियम बनवतायत, त्या बिल्डिंगमध्ये राहणारे जे आहेत ते सगळे अमराठी आहेत, ती तुमची वोट बँक आहे, म्हणून आपल्याला तिकडे जाऊन भाजपचे नेते तेवढे अग्रेसिव्ह होताना पाहायला मिळत नाही.
येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी.
तिथे ज्यावेळेला आता हे असं म्हटलं जातं की मनसेबद्दल ज्याबद्दलची टीका होते किंवा मनसेला उद्या पर्याय नाही वगैरे वगैरे, मनसे इतकी वर्ष सत्तेत नसताना सुद्धा आजही मराठी माणसावर अन्याय झाला तर पहिला धावून जाणारा मनसैनिक असतो.
येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी, येथल्या नद्यामधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी.
त्यामुळे तिथे हा प्रश्न येत नाही सत्तेचा वगैरे वगैरे.
हो पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी.